वनपरिक्षेत्र कार्यालय मोताळा आणि उपवनसंरक्षक यांच्या आदेशानुसार माळेगाव येथील आदिवासी वस्ती आज वन विभागाकडून उद्ध्वस्त करण्यात आली. तब्बल वीस ते पंचवीस वर्षापासून राजूर घाटाच्या पायथ्याशी ही वस्ती वास्तव्यास होती. वन विभागाच्या जागेत अतिक्रमण असल्याच्या कारणावरून ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे सुमारे अडीचशे ते तीनशे लोकसंख्येचं गाव उघड्यावर आले असून लहान मुलं, वृद्ध आणि महिलांसह संपूर्ण आदिवासी समाज आज बेघर झालाय. सध्या राज्यात अवकाळी पावसाचं संकट असल्यामुळे या आदिवासी नागरिकांवर दुहेरी संकट ओढावले आहे. स्थानिकांनी संताप व्यक्त करत म्हटले की, आमच्यावर अन्याय होत असताना एकही लोकप्रतिनिधी मदतीला धावून येत नाही. आमच्या हाका कोण ऐकणार? आता आम्ही लहान मुलांना घेऊन कुठे जाऊ? अनेकांनी शासनाच्या या कठोर धोरणाचा निषेध केलाय. या घटनेमुळे आदिवासी समाजात संतापाची लाट पसरली असून शासनाने तातडीने निवारा आणि पुनर्वसनाची व्यवस्था करावी अशी मागणी होत आहे.
मी रमेश राजाराम ठाकरे, मा राहणार माळेगाव, पोस्ट राजूर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी आम्ही एकोणीसशे पंच्याण्णवपासून या ठिकाणी या जाग्यावर आदिवासी लोक वास्तव्य करत आहे आणि उपजीविकेचं साधन म्हणून या ठिकाणी आम्ही जमीन काढलेली आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला कमीत कमी पस्तीस वर्षे या ठिकाणी झालेले आहेत. परंतु आमच्याकडं शासनानं दुर्लक्ष करून आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करून आमच्याकडं आमच्याकडं अजून दुर्लक्ष केलं, परंतु एकदम आमच्यावर अन्याय केला या फॉरेस्टवाल्यानं, वन विभागानं.
वन विभागाने. आता हे आपण सोडून आडून प्लॅन कुठं करणार नेमकं?
या ठिकाणी एकशे तेरा लोकांची वस्ती असून यांना कोठेही राहण्याची जागा नाही. आपल्या गावी असताना त्या ठिकाणी कोणतीही जागा उपलब्ध नसल्यामुळं या या ठिकाणून निघून गेले असता कोठेही तरी शासनानं आमची तडजोड करून या ठिकाणी
एवढं झाल्यावरही लोकप्रतिनिधी काही प्रतिक्रिया दिलेली आहे?
लोकप्रतिनिधींनी कोणती प्रक्रिया दिलेली नाही. फॉरेस्टवाल्यांनी आमच्यावर अन्याय करून आज रोजी एकशे तेरा कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. तरी शासनानं आमच्याकडं केंद्रित लक्ष करून त्यांनी योग्य तो न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे. या ठिकाणाहून आदिवासी हा इथून हलणार नाही आणि आमचे लहान चिल्ले पाल्ले या ठिकाणी महिला असतील, वरिष्ठ अधिका वरिष्ठ आमचे वडील असतील, या ठिकाणून आम्ही हलणार नाही. आणि आम्ही या ठिकाणाहून आमचं काहीतरी झालं तरी आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी.